बिग बॉस मराठीच्या पाचव्या सीझनची जोरदार सुरुवात झाली आहे या सीझनमध्ये वेगवेगळे कलाकार पाहायला मिळत आहेत अभिनेत्री वर्षा उपजगावकरून ते छोट्या पुढाऱ्यापर्यंत वेगवेगळ्या क्षेत्रातील व्यक्ती घरात पाहायला मिळत आहेत यावेळेस घरात अनेक रिजिस्टारची चालती आहे या रिजिस्टारमधील एक नाव म्हणजे सूरज चव्हाण होय गोलीगत धोका म्हणत टिकटॉक आणि रील्सवर ज्याने धुमाकूळ घातला असा हा पट्ट्या बिग बॉसच्या घरात दाखल झाला आहे टिकटॉकचे चे रेकॉर्ड मोडणारा मराठी मातीतला स्टार म्हणून सूरज चव्हाण बिग बॉसच्या मराठीच्या घरात पोहोचला आहे मात्र हा सूरज चव्हाण आहे तरी कोण तो इथपर्यंत कसा पोहोचला असे प्रश्न अनेकांना पडले आहेत त्याचा इथपर्यंत प्रवास मुळीच सोपा नव्हता सूरज चव्हाण हा बारामती मधील मोरगाव शेजारील मोडवे या गावात वास्तव्यास आहे सूरजचा जन्म गरीब आणि छोट्या कुटुंबात झाला मात्र लहानपणीत त्याच्या डोक्यावरचं आई वडिलांचं चित्र हरपलं त्यानंतर मोठ्या बहिणीने त्याचा सांभाळ केला त्याला लहानाचं मोठं केलं त्याचा स्वभाव फार भोळा आणि मृदू आहे लहानपणापासून त्याने गरिबीत हालाकीचे दिवस पाहिले त्यामुळे तो त्याचं शिक्षणही पूर्ण करू शकला नाही त्याचं शिक्षण हे आठवी पर्यंत झालं आहे त्यानंतर त्याला, त्याला मोलमजुरी करावी लागली तो दररोज मजुरीसाठी जायचा मात्र एक दिवस त्याच्या बहिणीच्या मुलाने त्याला टिकटॉक बद्दल सांगितलं त्यानंतर सूरजने त्याच्या बहिणीच्या मोबाईलावर एक व्हिडिओ बनवला त्यानंतर तो व्हायरल झाला त्याला प्रसिद्धी मिळू लागली त्याने मोलमजुरी करून स्वतःचा फोन घेतला त्यानंतर स्वतःची आयडी बनवली व तो व्हिडिओ बनू लागला तो टिकटॉकवर इतका प्रसिद्ध झाला की लोक स्वतः त्याला भेटण्यासाठी येऊ लागले मदत देखील करू लागले मात्र कालांतराने टिकटॉक भारतात बॅन झालं त्यानंतर त्याला युट्यूबवरील सिरीज प्रेमासाठी काय पण विचारणा झाली त्यानंतर त्याने बुक्की टेंगूळ हे व्हिडिओ केले त्याला काही चित्रपटात काम करण्यासाठी विचारणा झाली त्याचे आज युट्यूबवर लाखो फॉलोअर्स आहेत सूरजने शून्यातून विश्व निर्माण केलं आपण कसे दिसतो यापेक्षा आपल्या कलेला प्रोत्साहन देत त्याने आयुष्यात काहीतरी करून दाखवण्याची जिद्द ठेवली आता तो बिग बॉस मराठीमध्ये दिसतो आहे सूरजला पाहताच अनेकांनी त्याला ट्रोल करायला सुरुवात केली मात्र सूरजची ही कथा अनेकांसाठी प्रेरणादायी आहे